हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. ताट बघून वाटतंय ना की नॉनव्हेजची रेसिपी असेल? नाही, ही आहे व्हेज रेसिपी, ती म्हणजे कच्च्या फणसाची भाजी. आणि ही आहे तांदळाची भाकरी, मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र अशी ही तांदळाची भाकरी, फणसाची भाजी आणि भात. ही रे इतकी छान म्हणजे काय म्हणतात नॉनव्हेज खाणारेसुद्धा घरचे जे आहेत ते लोकंसुद्धा याला फसले होते की चिकनची भाजी आहे की काय आज. ही होती फणसाची भाजी आहे बघा. ही आणलेली मी फणस, त्याला सर्व साफ करून दिलेलं, त्या फणसवाल्या काकांनी त्याची सगळी साल वगैरे काढून दिलेली. आणि यातले मी बी बी काढून याला व्यवस्थित बारीक काप करून घेते याची. आणि मी हाताला तेल लावले, कारण याचा जे काही चिकटपणा असेल तो हाताला लागू नये म्हणून, त्यासाठी हाताला आणि सुरीला तेल लावून घेतलं आहे. आणि बाजूला जो लिंबू दिसतोय तो लिंबू यासाठी घेतला आहे की त्या काकांनी बोलले होते की फणसाला जर तुम्ही लिंबू लावलात तर तो काळा नाही पडत, त्यासाठी फणस चिरताना हाताला तेल लावून घ्यायचा आणि फणस चिरायचा. मी छोटे छोटे काप करून दीड ग्लास पाणी घालून हे कुकरला लावून दोन शिट्ट्या काढून घेते. आणि त्याचा मसाला तयार करण्यासाठी मी इथे खोबरं खिसून घेणार आहे. हे बघा, खोबरं खिसून घेते. आणि आपलं खोबरं खिसून झाल्याच्या नंतर ना हे कांदे पण बा पातळ काप करून घेणार आहे. आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. मी गॅसवरती एक लोखंडाचा तवा ठेवला आहे आणि आपला मसाला म्हणजे खूप सुकं खोबरं भाजून घेते. तुमच्याकडे ओलं नारळ असेल तर अति उत्तमच होईल. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सुकं खोबरं वापरले. आणि सुक्या खोबऱ्यामध्ये पण भाजी छानच बनते, पण ओला नारळाची चव वेगळीच असते, त्यामुळे ओला नारळ असेल तर नक्की ओला नारळाची नारळाचा वापर करा. हे बघा, अशा प्रकारे सुकं नारळ आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, कारण हा खिसलेला आहे त्यामुळे लवकर करपण्याची शक्यता असते. हे बघा, आपला खोबरं व्यवस्थित लालसर असं परतून झालं आहे. मस्त मंद आचेवर लालसर असं खरपूस असं लाल तांबूस रंग येऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आपला नारळ भाजून झालेला आहे खोबरं. हे बघा, अशा प्रकारे सर्व खोबरं व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने आलटून पालटून परतून घ्यायचं आहे. आणि याला एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, अशा प्रकारे सर्व खोबरं काढून घेते. आणि मी गॅस मंद ठेवलेला, कारण खोबरं खूप लवकर करपतं खिसलेलं. हे बघा, मस्त असं खोबरं परत. आता त्याच तव्यामध्ये आपल्याला पातळ बारीक चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. हे बघा, सगळ्या फोडी असं फोडून घेऊन आपला कांदा परतून घेते आणि त्यामध्येच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकल्यात.
कारण लसणाच्या पाकळ्या आपल्या कांद्यामध्ये जर आपण भाजून परतून घेतल्या ना तर त्याचा जो उग्रवास असतो तो नाहीसा होतो आणि त्यामुळे आपण कधी मसाला बनवत असताना लसणाच्या पाकळ्या हे कांद्यासोबतच परतून घ्यायच्या. आणि त्यासोबत मी एक इंच आल्याचा तुकडा टाकला आहे. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपल्याला सेम मटनची किंवा चिकनची भाजी जसं बनवत वाटण बनवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित दाब देऊन आणि थोडं तेल टाकून कांदा व्यवस्थित परतून घेते. हे बघा अशा प्रकारे कांदा हळू मंद गॅसवरच परतून घ्यायचा आहे. आलटून पालटून व्यवस्थित फिरवून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला लालसर तांबूस रंग येऊपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चा वास येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघा आपला कांदा परतून झाला व्यवस्थित. याला आपण एका त्याच खोबऱ्याच्या प्लेटमध्येच काढून घेऊया. हे बघा मी काढून घेतलं आहे. आता यानंतर मी थोडे एक चमचा धने, एक चमचा जिरं, चार लवंग, चार काळी मिरी आणि थोडंसं बडीशोप आणि दोन तमालपत्र हा मसाला खडा मसाला पण भाजून घेते, कारण याची आणि दोन मिरच्या याची चव खूप मस्त लागते. आणि हे सर्व वाटण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यामध्ये कोथिंबीरीच्या काड्या आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकून घेतली आहे आणि ते सर्व वाटण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि हे बघा एक क कढई ताप कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून जे आपले फणसाचे गरे होते कुकरला लावलेले ते कुकर थंड झाल्याच्या नंतर काढून घेऊन मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेत. आणि त्याच कढईमध्ये फोडणी देण्यासाठी परत दोन पळी तेल टाकते आणि त्यानंतर ना त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, त्यानंतर दोन तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा आणि थोडासा पातळ बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित पातळ टाकून घेऊन त्याला आपल्याला मी मला ओल्या कोथिंबीरीचा फ्लेवर खूप आवडतो, त्यामुळे मी तेलामध्ये कोथिंबीर टाकून घेते. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तोही टाकू शकता तुम्ही. बघा अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून नंतर त्यामध्ये मी लहान छोटे दोन टमाटो चिरले होते ते टाकून घेते. आणि टमाटर लवकर मऊ व्हावे म्हणून त्यामध्ये हळद, लगेच मी लाल तिखट टाकून घेतलं आहे, काळा मसाला पण टाकून घेते, काळा तिखट आमच्या इकडचा घरचा. हे बघा हे काळं तिखट टाकून घेते एक चमचा.
हे सर्व व्यवस्थित मिक्स करून थोडंसं टमाटर मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि हा मसाला वाटून घेऊन तो टाकून घेतला आहे. तुम्हाला पहिलं मिक्सरला पाणी न टाकता वाटून घ्यायचं, नंतर न गरजेनुसार पाणी टाकून आपली पेस्ट तयार करून घ्यायची. नंतर हा मसाला शिजण्यासाठी मी त्याच्यावर एक झाकण ठेवलं आणि त्यात थोडं पाणी ठेवलं आहे, म्हणजे आपला मसाला करपणार नाही यासाठी. हे बघा, अशा प्रकारे आपला मसाला तेल सोडतो, मस्त आपला लस मसाला भाजतो आहे. हे बघा, परत झाकण ठेवून आपला मसाला परत एक वेळेस फिरवून घेऊया आपण. हे बघा, अशा प्रकारे करपून न देता आपल्याला मसाला व्यवस्थित भाजून घेऊया. आपला मसाला भाजला आता. तर यासाठी यानंतर मी त्याच्यात फणसाचे गरे टाकून घेते. हे बघा, आणि ते सर्व आपल्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घेऊया, कारण ते ऑलरेडी शिजलेले आहेत. जास्त मिक्स हात जास्त जोरजोराने केलं तर ते कसं मॅश होण्याची शक्यता असते, त्यासाठी हलक्या हाताने मिक्स करा आणि गरमच पाणी टाका यामध्ये. ह्या बघा, अशा प्रकारे ते फणसाचे गरे लावलेले तर त्या कुकरच्या डब्यातले त्यातलं जे पाणी होतं तेच मी भाजीसाठी वापरले. हे बघा, मस्त एक उकळी काढायची आहे, कारण फणस ऑलरेडी शिजलेले आहे आणि त्यावर कोथिंबीर टाकून आपली भाजी सर्व करायची. हे बघा, मस्तच. आणि या भाजीसोबत तांदळाची भाकरी खूप मस्त लागते. ही बघा, टम्म फुगलेली मऊसूत लुसलुशीत अशी भाकर. या सर्व या सर्वजण जेवायला आणि नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you. नक्की करून बघा.
फणसाची भाजी, ही तांदळाची भाकरी, पांढरी.
सबस्क्राईब.